श्री संत तुकाराम महाराज यांचे गाथा आपण अभंग पहिला बघूया आणि अर्थाचे. समचरण दृष्टी विटेवर साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अंत नको देवा. ब्रह्मादिक पदे दुखाची शिराणी, तेथे दृष्टीजनी जडो देसे. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर धर्म धर्म नाशव. तर हा आपला गाथेमधील पहिला अभंग आहे. तर या अभंगाचे आपण विश्लेषण बघूया, या अभंगाचा आपण अर्थ समोर बघूया. ते असा, यामध्ये संत तुकाराम महाराज सांगतात, हे हरी, तुमचे चरण विटेवर सम आहे, तुमची दृष्टीही सम आहे आणि अशा तुमच्या साजऱ्या रूपावर माझी वृत्ती ही स्थिर राहो. आणि देवा, या व्यतिरिक्त मला कोणतेही माईक पदार्थ म्हणजेच मायेने व्यापलेले पदार्थ नको व त्या ठिकाणी माझी तृष्णा इच्छा देखील राहू देऊ नका. हे देवा, ब्राह्मणिक पदे व यासारखे पदे उच्च ठिकाणी माझे मन जोडू देऊ नको, कारण ते पद म्हणजे एक प्रकारची दुःखाची शिराणीची आहे. tukarammaharaj सांगतात, देवा, जे जे काही कर्मधर्म आहे त्यांचे वर्म आता आम्हाला समजले आहे. ते म्हणजे असे की सर्व काही नाशिवंत आहे.